नमस्कार, जय हिंद, आदाब. जीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. श्री एज्युकेशन सोसायटी संचलित विद्यालयात पूर्णांक दहा शतांश वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व चेअरमन साहेबांचा वाढदिवस हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. श्री एज्युकेशन सोसायटी संचलित श्री माध्यमिक विद्यालय व श्री इंग्लिश मीडियम स्कूल, शिवाजीनगर, सिन्नर या विद्यालयात दि. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी पूर्णांक दहा शतांश वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व संस्थेच्या चेअरमन साहेबांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमाचे सुरुवातीला सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्री डॉक्टर जी एल पवार साहेब यांचे वाढदिवस असल्याने त्यांचे औक्षण करण्यात आले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून श्री एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन श्री डॉ गजीराम लहानू पवार साहेब हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री शिवाजी भिकाजी नागरे, तीर्थराज बिल्डकॉनचे संस्थापक व श्री पांडुरंग वारुंगसे, माजी नगराध्यक्ष, तसेच श्री दत्ता वायचळे, माजी उपतहसीलदार व श्रीमती लताताई पवार मॅडम, संचालिका, श्री एज्युकेशन सोसायटी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील श्रीमती विजया चव्हाण व श्री मानकर रामकृष्ण हरी यांनी केले. यावेळी विद्यालयात झालेल्या वेगवेगळ्या स्पर्धामध्ये बालवाडीपासून इयत्ता दहावीपर्यंत विजयी झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांना श्रीमती रोहिणी बापूसाहेब सोनवणे यांच्या नियोजनाखाली संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यावेळी मंचावर सौ. सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका श्री सविता शुक्ल मॅडम व श्री माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना खैरे मॅडम, तर श्री इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक श्री रवी मोरे सर हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांनी पूर्णांक दहा शतांश वीच्या विद्यार्थ्यांना पुढील जीवनात वाटचाल करण्यासाठी शुभ आशीर्वाद दिले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या मनोगतातून म्हणाले की, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याच काय, केव्हाही बांधता येईल. क्षितिजापलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी. दहावीतील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या गुरुजनांप्रती आभार व्यक्त करताना ते म्हणाले की, जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसह आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचे आभार श्री सांगळे सुभाष सर यांनी मानले. यावेळी विद्यालयातील चिमुकल्यांनी डॉक्टर साहेबांचा वाढदिवस असल्याने त्यांना आपल्या हाता.